आज या ठिकाणी निवडणुकीचा मोसम सुरू झालेला आहे, चर्चेला उधाण आलेलं आहे, परंतु सगळ्या मतदारांनी ठरवलेलं आहे आता तरी न्याय सारखा असू द्या आणि आमच्या सुदाम्याला पण द्वारका असू द्या. कारण एका कृष्णाला द्वारका किती वेळ द्यायची? आणि आज प्रत्येक माणसाकडं विचारण्याच्या अगोदर सांगतो, बाळ्यामा आहे ना, आम्ही म्हणतो हो आहे. हे बाळ्यामामाला मत द्याय सांगायला त्याची गरज राहिली नाही, आपोआप लोक विचारताय. याचं कारण दहा वर्षामध्ये जे काय आपण सोसलं, भोगलं, उपभोगलं ज्याला म्हणता येईल, याच्याने आपण पूर्णपणे निराशावादी झालेलो आहोत. ज्योतिताई या ठिकाणी आहेत. अनेक महिलांवर झालेला अन्याय तो वेशीवर टांगण्यासाठी या महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून फिरलेला आहे. आमच्याकडे भिवंडीमध्ये तुम्ही सांगाल सगळ्या मोठा ज्वलंत प्रश्न म्हणजे टोरंट पॉवरचा आहे. माणसं म्हणजे झटका न लागताना होरपळून गेलेली आहेत. अशा प्रकारे सगळं काम चालू आहे. महागाई वाढते आहे, पोलिसांचे अत्याचार वाढतात आहे. पोलिसांचे अत्याचार बोलण्यापेक्षा पोलिसांना त्या अन्याय अत्याचार करायला लावतात. तर आपल्या एखाद्या माणसावर एन सी झाली तो डायरेक्ट आतमध्ये जातो आणि त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले की एका फोनवर सुटला आहे. हा म्हणजे एक एकंदरीत नागरिकांशी केलेली ही प्रतारणा आहे. आम्हाला हे अपेक्षित नव्हतं. दोन हजार चौदा साली मोदींना आणण्यामध्ये आम्हीच होतो पुढे, कारण आम्हाला वाटलं एक वल्लभभाई पटेलांच्या नंतर लोह पुरुष बोलतो नाही का आपण, पण त्या लोहामध्ये भुसा भरलेला आम्हाला कल्पना नव्हती. तो भुसा सगळा पूर्णपणे गळून गेलेला आहे आणि खरं स्वरूप जे आहे ते खरं स्वरूप आज लोकांना सगळं दिसते. काँग्रेसने सत्तर वर्षामध्ये काय केलं हा प्रश्न विचारायला खूप सो सोपा आहे, परंतु आज ज्यांची तुमची विक्री चालली आहे ना ते सगळं काँग्रेसने केलेलं आहे. आम्ही याच्या अगोदर काँग्रेसच्या पण विरोधात होतो, परंतु सत्य परिस्थिती आम्हाला कळलेली आहे. दुसरी गोष्ट, पंचवीस वर्ष म्हणजे भाजपची पालखी आम्ही खांद्यावर घेतलेली होती. पंचवीस वर्ष इथल्या सगळ्या माझ्या बांधवांनी विष्णू सावरा नावाच्या माणसाला निवडून दिलं होतं आणि दोन हजार चौदाला भाजपची एक हाती सत्ता आल्यानंतर भाजपने पहिल्यांदा शिवसेना कुठं फेकून द्यायची ही जागा बघितली आणि ज्या पद्धतीने आमच्या शिवसैनिकाच्या म्हणजे काळजाला वेदना झाल्यात, ज्या पद्धतीने आमचा मुख्यमंत्री वर्षा बंगला सोडला, त्यांना सोडताना काही वाटले नाही, पण सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य जनता यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ह्या सगळ्या गोष्टींचा बदला ही जनता घेणार आहे आणि हे जनतेने सगळं म्हणजे भो भोगलेलं आहे. जनतेला प्रत्येक गोष्ट आज कुठलीच गोष्ट परवडत नाही.
आता म ताई इथं आहेत, त्या सांगतील का सिलेंडरवर बसून मत टाका, कसं मत टाका. बऱ्याचशा ठिकाणी सिलेंडर दिले आहेत, पण सिलेंडर भरण्या एवढे पैसे लोकांच्याकडे नाही. ही परिस्थिती का झाली? इथे वाढती महागाई आहे आणि या वाढत्या महागाईमध्ये माणसाला आज सर्वसामान्य कुठे एम I D सीमध्ये कुठे पण जा, बारा तेरा हजाराच्या पुढे पगार नाही आणि त्या बारा तेरा हजाराच्या पगारामध्ये संसार कसा चालवावा हा प्रत्येक माणसासमोर प्रश्न आलेला आहे. आणि म्हणून हे सगळं आम्हाला काढायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि ज्या घटनेने आपल्याला जे काही मूलभूत अधिकार दिले गेले आहेत, ती घटना बदलण्याचं कारस्थान चालू आहे. आज मी टी व्हीवर पाहिलं, मोदींचं भाषण चालू होतं, घटना बदलणार अशा प्रकारच्या अफवा आहेत. या अफवा नाही, ही गोष्ट खरी आहे. समजा पाचशे तीस पैकी किंवा पाचशे सत्तेचाळीस पैकी अडीचशे पावणे तीनशे जागा असल्या तर सत्ता बसू शकते. कुठलाही निर्णय तुम्ही घेऊ शकता जो तुमच्या मनाला वाटेल तो. मग चारशेच्या पार कशासाठी पाहिजे तुम्हाला? चारशेच्या पार घटना बदलण्यासाठी पाहिजेत आणि म्हणून चारशेच्या पार आपण होऊन देता कामा नये. त्याच्यासाठी आपण सर्वांनी यावेळेला बाळ्यामाला आपण लोकसभेमध्ये पाठवलं पाहिजे. मोदींना जर दिल्लीतून हटवायचं असेल तर बाळ्यामाला दिल्लीला पाठवायला पाहिजे. ही सांगड जर आपल्याला घालता आली तर आपण निश्चितपणे जिंकू. मोदींना दिल्लीत बसवायचं होतं म्हणून मी कपिल पाटलांना पाठवलं, तर त्यांना तिकडे पाठवलं, त्यांनी आम्हाला इकडे पाठवलं. अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. म्हणून तुमच्या सर्वांवर तुमची जबाबदारी आहे. यावेळेला बाळ्यामाना त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस, म्हणजे आपल्या लग्नाचा वगैरे कार्यक्रम माणूस तुतारी वाजवणारा असा तो आहे. आता त्याला आयडिया काय काढली तर काही काही मतदारसंघामध्ये ते हा पिपाणी असते ते दिले, म्हणजे लोकांना वाटेल की बाबा तुतारी कुठली आणि पिपाणी कुठली समजलं नाही. लोक खूप खूप हुशार आहेत. लोक आम्हाला ग्रामपंचायतमध्ये पण सांगतात तीन बटणं दाबायचे असतात, कुठल्या दाबायचा बरोबर दाबतात ते, आणि आता सुद्धा दाबतील. आणि ही तुतारी दिल्लीमध्ये वाजली पाहिजे अशी तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे. धन्यवाद.